नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंक्रोमॅक्स CBROZ कंपनीमध्ये. आज बघताय जसं व्हिडिओमध्ये chakli भाजणी चकलीचा डेमो घेतलेला आहे. पुण्याचे कस्टमर आलेले आहेत, त्यांच्याकडून आता आपण डायरेक्टली feedback घेऊयात. सर.
नामदेव गोविंद हेलोंडे, राहणार पुणे. आम्हाला यूट्यूबवर समजलं ह्या कंपनीबद्दल. आम्ही इथे येऊन प्रत्यक्ष प्रत्यक्ष आम्ही मटेरियल घेऊन आलो आणि एकदम उत्तमरित्या प्रत्यक्ष दाखवलं. आम्हाला त्याबद्दल समाधान झालेलं आहे आणि मी तर म्हणजे खरंच खूपच सुंदर मशीन बनवलेलं आहेत आणि जर चेंजेस असतील तर ते सुद्धा आपल्याला करून द्यायला तयार असतात. सगळ्या प्रकारे फ्लेक्सिबिलिटी आहे त्यांच्या त्यांच्याकडे, त्याच्यामुळे घ्यायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.
ओके, आणि सर, यासोबत अजून कोणत्या मशीनचा डेमो घेतला आमच्याकडे तुम्ही?
अ, chakli machine, मिक्सिंग मशीन, तळण्याचं मशीन, अ, पापड मशीन यांचा डेमो घेतलेला आहे.
ओके, सरांनी पूर्ण कंप्लीट मशीनचा सेटअपचा डेमो घेतलेला आहे, भाजणी भाजण्यापासून आटा मिक्सिंग मशीन, chakli machine, फ्रायर मशीनचा. तुम्ही सुद्धा अवश्य भेट द्या आमच्या सिंक्रोमॅक्स CBROZ कंपनीला. धन्यवाद.